नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हा मिनी व्लॉग. अमेरिकेत सध्या प्रचंड उकाडा चालू आहे. सकाळी दुपारी कडक ऊन असतं आणि संध्याकाळी अचानक थंडरस्टॉर्म येतो, पाऊस पडायला लागतो. सो ह्यावेळी विकेंडला आम्ही ठरवलं की आपण वॉटरफॉल्स बघायला जाऊया, जरा गारठा पण असेल. त्यामुळे घरापासून आम्हाला 45 मिनिटांवर असलेल्या ह्या ओक व्ह्यू फॉल्सला आम्ही आलो. खूप सुंदर वाटत होतं, छानपैकी ट्रेल होता, वॉटरफॉल्ससुद्धा होता आणि हे संपूर्ण असं दृश्य होतं. पाणी बघून मुलं खुश झाली. इथे आल्यानंतर सुरुवातीला थोडासा आपल्याला ट्रेलचा वॉक करावा लागतो, मग हा छान असा वॉटरफॉल बघायला मिळतो आणि त्यानंतर परत पुढे तुम्हाला हाईक करायची असेल तर तुम्ही हाईकसुद्धा करू शकतात. व्ह्यू मात्र अमेझिंग होता. आम्ही प्रचंड मज्जा केली, मुलंसुद्धा पाण्यामध्ये एन्जॉय करत होते. इतका उकाडा असल्यानंतर पाण्यात जायला एक वेगळीच मजा वाटत होती. सध्या आपल्या चॅनलवर मोठे ब्लॉग्स काय येत नाही आहे हे बऱ्याच जणांनी मला विचारलं आणि आम्ही सध्या एका कामात बिझी आहोत, तुम्हाला लवकरच कळेल ती गोष्ट. तर येस, व्लॉग्स शूट करून ठेवले आहेत, फक्त मला अपलोड करायला वेळ मिळत नाही आहे, परंतु लवकरात लवकरच मी अपलोड करेन आपल्या चॅनलवर. तर येस, आम्ही या वॉटरफॉलवर ऑलमोस्ट 1 तास थांबलो होतो आणि मुलं पण पाण्यात छान एन्जॉय करत होती. त्यानंतर ठरवलं की आपण हे क्रॉस करूया. पाणी जास्त खोल नव्हतं, त्याच्यामुळे मग आम्ही मेन वॉटरफॉलकडे जाण्याचं ठरवलं. क्रॉस करून मग आम्ही वॉटरफॉलजवळ गेलो आणि हे जवळचं दृश्य असं दिसत होतं. आणि त्यानंतर आम्हाला एक गोष्ट दिसली, जिथे आम्ही बघितलं की तिथे एक मेलेला साप होता आणि ते बघून मात्र आम्ही प्रचंड घाबरलो आणि तिकडनं निघायचं ठरवलं. सो अजिबात वेळ वाया न घालवता आम्ही पुन्हा आपल्या गाडीजवळ परत आलो आणि निघालो. त्यानंतर वाटेमध्ये मग एक प्लेग्राऊंड दिसलं, तिथे मुलांना थोडंसं खेळवलं आणि घरी आलो. नेक्स्ट डेला पुन्हा एक छोटीशी वन डे पिकनिक प्लॅन करूया असा विचार केला. त्याच्यासाठी डब्बा बनवला,
छानपैकी पापड तळून घेतले, कॉर्न फ्रिटर्स तळले
आणि पास्ता केला. हे सगळं मस्त डब्यात पॅक करून मग आम्ही निघालो इथल्या पार्कला. खूप सुंदर असा हा हे अजून एक इथे प्लेग्राऊंड आहे, इथेही शेड आहे जिथे आपण बसू शकतो. आम्ही गेल्यावर अरिन तोपर्यंत झोपला होता, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की आपण पटकन खाऊन घेऊ आणि मग नंतर तो उठला की मग सगळेजण खेळायला जातील. पण आणलेला डब्बा आणि आम्ही इथे शेडमध्येच सगळेजण बसलो. त्यानंतर हा इथे खूप सुंदर असा प्लेग्राऊंड आहे. हा प्लेग्राऊंड अनुराग आणि अरिनचा फेवरेट प्लेग्राऊंड आहे, त्याच्यामुळे यांना इथे खूप आवडतं. आम्ही बऱ्याच वेळा जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा तेव्हा इथे येण्याचा प्रयत्न करत असतो. अरिने खूप मजा केली, त्याला इथे पार्कमध्ये फ्रेंड्ससुद्धा भेटले. त्यानंतर मग सगळ्या मुलांचे खेळून झाल्यानंतर पुन्हा घरी यायला निघालो. आणि येस, असा होता हा आमचा इथला वीकेंड. तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. लवकरच मोठ्या ब्लॉगसोबत मी येण्याचा प्रयत्न करीन आणि जी ही काही न्यूज आहे तीसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर देईन. I hope तुम्हाला आपला आजचा मिनी ब्लॉग आवडला असेल. धन्यवाद.